नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
लोकसंदेश न्यूजमध्ये प्रायव्हेट लिमिटेड ऑफिसमध्ये 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ पत्रकार दिन साध्या पद्धतीनं साजरा. लोकसंदेश न्यूजच्या सांगली ऑफिसमध्ये आज स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांचे अभिवादन करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी पत्रकार आणि पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. मी पत्रकारांसाठी सरकारी दरबारी याचा पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसंदेश न्यूजचे कार्यकारी संपादक सलीम नदाफ यांनी यावेळी बोलताना म्हणाले आहेत की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, परंतु आजची पत्रकारिता गोदी टाईप झालेली असल्याने एखादी बातमी जाणून बुजून प्रसारित करून या सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये भीती निर्माण करण्याचं काम करत आहे. त्यांनी आता आपल्या पत्रकारितेमध्ये सत्य काय आहे, असत्य काय आहे हे दाखवण्याची जबाबदारी पत्रकारांवर आल्याचे त्यांनी सांगितलं आहे. यावेळी लोकसंदेश न्यूज मीडियाच्या महाराष्ट्र राज्य प्रमुखपदी बिल्डर असोसिएशनचे माननीय पियुष भाटे यांची एकमताने निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये लोकसंदेशचे मुख्य संपादक मालक लियाकत सलीम नदाफ, काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते संतोष पाटील, पत्रकार जाधव, कुंभार समाचारचे कुंभार साहेब अकबर सय्यद, लोकसंदेश महाराष्ट्र राज्य प्रमुख पियुष भाटे, लोकसंदेश अँकर अर्चना कदम, लोकसंदेश न्यूजसह संपादक अजय माने, पुण्यनगरीचे राम वाघमारे, सामना प्रतिनिधी रवींद्र काळवेरे, मनोज कांबळे, हुपरीकर न्यूजचे विजय हुपरीकर, सतीश वाघमारे, प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, MK Kolekar, Khudbuddin Mujawar, Prathamesh Shete, Suleman Patel, Anuradha Shete, Pratap Patil, इचलकरंजीचे सामाजिक कार्यकर्ते अशोक सोडगे पाटील व कोळी साहेब सर्व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.